garud puran अध्याय तिसरा. भगवान श्री विष्णूंना गरुडजी विचारत आहेत, भगवंता, भयानक अशा यम मार्गाला, त्या यम मार्गाचा रस्ता पार करून ज्यावेळी पापी जीव या यमधर्माच्या दरबारामध्ये येतात, नरकामध्ये येतात, त्यावेळी त्यांना त्यांच्या पापपुण्याचं वर्णन, त्यांना त्यांच्या कर्माप्रमाणे कशा शिक्षा दिल्या जातात त्या कृपा करून मला सांगा. त्यावेळी भगवंत म्हणत आहेत, हे पक्षी श्रेष्ठा कश्यपपुत्रा garuda, तू माझा निस्सीम भक्त आहे, तरी सुद्धा यमाच्या त्या भयंकर यातना ऐकताना भीतीने तुला कापरे भरेल. भगवान श्री विष्णू सांगत आहेत, garuda, ज्यावेळी चौऱ्याऐंशी हजार योजनांचा प्रवास करून तो जीव ज्यावेळी बहुभीतीपुराजवळ पोहोचतो, बहुभीतीपुरापासून चौवेचाळीस योजने अंतरावर असलेली यमपुरी, ज्यावेळी त्या जीवाला यमपुरी दिसते त्यावेळी तो त्या यमपुरीला घाबरून जीव जोर जोराने रडू लागतो, घाबरतो. भयंकर अशा यातनांमधून त्याला ज्यावेळी यमपुरीमध्ये आणलं जातं त्यावेळी त्या यमलोकामध्ये असणारे पापी आत्मे ते याचा आवाज ऐकतात आणि हा पापात्मा आलेली वर्दी द्वारपालाला देतात. रात्रंदिवस अहर्निशी जागे असलेले द्वारपाल ज्यावेळी या पापात्म्याला पाहतात, पापात्म्याला घेऊन यमदेवासमोर हजर केलं जातं. त्यावेळी चित्रगुप्ताला त्या जीवाने आयुष्यभर केलेली कर्मे विचारली जातात. चित्रगुप्ताला सर्व काही माहीत असतं, तरी सुद्धा यमदेव खात्री करून घेण्यासाठी चित्रगुप्ताला विचारतात, या जीवाने आयुष्यभर काय पापकर्म केलेली आहे. आणि चित्रगुप्ताला सर्व ठाऊक असताना सुद्धा चित्रगुप्त श्रवणदेवाला विचारतात. श्रवणदेव जे आपले श्रवण कान आहेत याच्यामध्ये देव विराजमान आहे.
ज्यावेळी मनुष्य डोळे झाकून पाप कर्म करतो त्यावेळी त्याला असं वाटतं की आपण करत असलेले पापकर्म कोणी सुद्धा पाहत नाही, आपण करत असलेल्या गोष्टी कोणी सुद्धा ऐकत नाही. ज्यावेळी कोणी पाहत नाही ना, त्यावेळी भगवंतांना सर्व काही ठाऊक असतं की हा जीव काय करत आहे. आणि रात्रंदिवस अहर्निशी सोबत असणारे श्रवणदेव आपल्या सर्व पाप कर्मांचा हिशोब चित्रगुप्ताला सांगतात. त्याने आजपर्यंत जी केलेली पापकर्म आहेत अहर्निशी त्याच्या देहामध्ये यमदेव, चित्रगुप्त आणि श्रवणदेव अहर्निशी राहून मनुष्याच्या देहामध्ये निवास करून त्याची पापकर्म पुण्यकर्म जाणून घेतात. यमदेवाला सर्व काही माहीत आहे. आणि ज्यावेळी श्रवणदेव या त्रिभुवनामध्ये फिरतात, त्रिभुवनामध्ये संचार करतात, पृथ्वी, स्वर्ग, पाताळ, ते गुप्तपणे स्वैरपणे फिरत असतात. यमाचे ते गुप्तदूत आहेत. आणि ज्याप्रमाणे मनुष्याची पापकर्म श्रवणदेव ऐकत असतात, त्याचप्रमाणे स्त्रियांची कर्म श्रवण देवतांच्या पत्न्या श्रवणी या सुद्धा स्त्रियांची पापकर्म ऐकतात आणि पापकर्म ऐकून त्यांचा हिशोब त्यांच्या मरणानंतर यमदेवासमोर धर्मराजाचं जे नगर आहे त्या नगरामध्ये सांगितलं जातं. पहाटेच्या वेळी, सकाळी, दुपारी, सायंकाळी जी देवाची कर्म केलेली आहेत, पूजा अर्चा, भगवंताचं भजन, जागरण, घडलेली भक्ती क्रमानुक्रमे शब्द ना शब्द जसच्या तसं सांगतात. ज्यांनी व्रताचं आचरण केलेलं आहे, एकादशी केलेली आहे, सोमवार, प्रदोष, महाशिवरात्रीचं व्रत, जन्माष्टमी ज्यांनी हे व्रत केले, ज्यांनी व्रत, जप, तप, दान धर्म केला, त्या जीवांसाठी हे श्रवणदेव सहाय्य होतात. परंतु ज्या पापी जीवांना यापैकी काही एक घडलेलं नसतं त्यांना ते सहाय्य होत नाही आणि त्यांच्या कर्माचा हिशोब जसच्या तसं धर्मराजासमोर ठेवला जातो. आणि मग त्याच्या पापकर्माची साक्ष पाहून, साक्षी पुरावे झाल्यानंतर यमाचे दोन दूत आहेत. एका एका दूताचं नाव आहे चंड आणि दुसऱ्या दूताचं नाव आहे प्रचंड. चंड प्रचंड दूतांना त्यांच्या पाप कर्मानुसार चित्रगुप्त म्हणतो, आता यम भयंकर अशा यमधर्माचं दर्शन पहा. जो पापी मनुष्य आहे त्या पापी मनुष्याला यमदूताचं दर्शन कसं होतं? रेड्यावर बसलेला यमदेव, तीन योजना उंच असलेला यमदेव, काळा कुट्ट ज्या यमदेवाचा देह आहे, यमदूताचे डोळे मोठ्या मोठ्या विहिरी एवढे त्या यमदेवाचे डोळे, भ्यासूर असं दर्शन यमदेवाचं होतं. त्याचप्रमाणे यमदेवासारखंच चित्रगुप्ताचं सुद्धा दर्शन होतं. त्यावेळी चित्रगुप्त म्हणतो, आयुष्यभर कधी पाप कर्म सोडून दुसरी कर्म केला नाही, पुण्यकर्म कधी केले नाही, आपल्या घासामधला अर्धा घास कुणाला दिला नाही, आपण भोजन करत असताना कधी कुत्र्याला कुटका टाकला नाही, कधी कावळ्यांना पशु पक्ष्यांना अन्न दिले नाही, कधी पितर असतात, पितरांचं जे तर्पण असतं, तर्पण कर्म ते सुद्धा कधी केलं नाही. दान धर्म उपवास भजन श्रवण पुण्यकर्म काही घडलं नाही. आता तुम्ही जे केलेली शिक्षा आहे, आयुष्यभर केलेली ही जी कर्म आहेत का, आता या कर्मापासून तुम्हाला कोणी वाचवू शकत नाही. भयंकर असा नरक तुम्हाला भोगावाच लागेल. या नरकापासून तुमची सुटका होणार नाही. या ठिकाणाहून तुम्ही पळून जाऊ शकणार नाही.
आणि चित्रगुप्तांनी सांगितल्यानंतर यमधर्माच्या आज्ञेनुसार चंड आणि प्रचंड यमाचे दूत त्यांना आज्ञा दिली जाते यमधर्माची, जावा या पापी जीवांना नरकामध्ये नेऊन टाका. त्यावेळी यमाच्या आज्ञेनुसार यमदूत त्या जीवाला, सगळ्या जीवाला बांधून भयंकर अशा नरकामध्ये घेऊन जातात. नरकाच्या जवळ एक भयंकर मोठा असणारा, रात्रंदिवस जळत असणारा शाल्मली वृक्ष आहे. त्या वृक्षाला या पापात्म्याला उलट बांधलं जातं आणि यमदूतांचा मार असतो. भयंकर अशा यातना त्या देहाला दिल्या जातात. ज्यांच्या त्यांच्या पापकर्मानुसार त्यांच्या देहाला यातना दिल्या जातात. त्यावेळी त्यांची जी पापकर्म आहेत, पापकर्म ते दूत आठवतात आणि यमदूत जे मारतात, भयंकर निष्ठुर असणारे यमदूत ज्यावेळी त्या जीवाला मारतात त्यावेळी हातापाया पडतात, माफी मागतात आपण केलेल्या पापकर्माबद्दल, आपण केलेल्या कर्माबद्दल त्या यमदूतांना माफी मागतात, मोठमोठ्याने हंबरडा फोडून रडतात. परंतु यमाच्या आज्ञेचे किंकर असलेले यमदूत त्या जीवाचं काही एक ऐकत नाहीत आणि सर्व प्रकारच्या त्या पापी आत्म्यांना, सर्व त्या पापी जीवांना ज्यांच्या त्यांच्या कर्मानुसार शिक्षा दिली जाते. कधी त्या जीवांना भयंकर खोल असणाऱ्या ज्या विहिरीमध्ये असंख्य विंचू आहेत, साप आहेत, त्या विहिरीमध्ये त्या जीवाला ढकलून दिलं जातं. खाली विंचू त्याच्या अंगाला दंश करत आहेत, साप त्याच्या सर्वांगाचा वेध घेत आहेत आणि वरून भयंकर असणारे कावळे आणि गिधाड त्याच्या मस्तकाचे लचके घेतात.
त्याच्या चेहऱ्याचे, त्याच्या मस्तकाचे लचके घेतात आणि अशा वेळी तो जीव जोर जोराने आकांत करून आपण आयुष्यभर केलेल्या पापकर्माचा पश्चाताप करून जोर जोराने रडू लागतो. त्यावेळी त्याचं सहाय्य करणारा त्याला कोणी नाही. भयंकर अशा त्या विहिरीमधून काढून कधी त्याला कड्यावरून लोटलं जातं, कधी त्याला कढईमध्ये तप्त अशा तेलामध्ये टाकून त्याच्या देहाला मध्ये टाकून तेलामध्ये तळलं जातं त्याला. त्याच्या अंगाला यमाचे जे यमदूत आहेत, भाला, मुदगल, बर्चा, तलवार अशा असंख्य शस्त्रांनी त्या जीवाला मारतात. आणि रात्रंदिवस जळणारा जो शालमली वृक्ष आहे त्या शालमली वृक्षाला त्या पापी आत्म्याला ज्यावेळी बांधलं जातं त्यावेळी त्या वृक्षाच्या आगीने तो जीव होरपळून निघतो आणि भयंकर अशा शस्त्रांचा त्यावेळी मार होतो. त्यावेळी त्या माराला घाबरून भयंकर अशा माराला ज्या साखळीने बांधलेली ती साखळी तुटून खाली पडतात. त्यावेळी बेशुद्ध होऊन तो जीव खाली पडतो. भयंकर असा असह्य वेदना त्याच्या देहाला, त्याच्या शरीराला दिल्या जातात. अंगठ्या एवढा असणारा त्याचा देह, त्याच्या देहाला या यातना दिल्या जातात. जो यातना देह त्याने धारण केलेला आहे त्या देहाला त्या यातना दिल्या जातात. ज्यावेळी पिंड देह गळून पडतो त्यावेळी यातना देह तो धारण करतो आणि त्या देहाने तो त्याच्या कर्माची भोग भोगीत असतो. काही प्राण्यांचे तर एवढे वाईट कर्म केलेले असतात त्यांना यमदूत बरच्याने मधातून चिरतात, काही जणांचे कान तोडतात, काही जणांचं डोळे फोडतात, काही जणांना कमर एवढं मातीमध्ये पुरून धनुष्याने त्याचं शिरच्छेद केला जातो, त्याचं मुंडकं उडवलं जातं.
आणि यातना देण्यासाठी त्या देहाला त्या नरकामध्ये भयंकर अशा तलावामध्ये, ज्या तलावामध्ये क्रमी, कीटक, सुईसारख्या चोची असणारे जीव त्याच्या सर्वांगाचा वेध घेतात, अशा प्रकारची भयंकर शिक्षा त्या जीवाला दिली जाते, यातना देहाला दिली जाते. त्यावेळी त्यांचा वाली त्या ठिकाणी कोणी नाही आणि त्याच्याकडे पश्चातापाशिवाय काही उरत नाही. त्यावेळी यमाचे दूत म्हणतात, हा सुंदर नरदेह तुला भजन करण्यासाठी, भगवंताचं ध्यान श्रवण करण्यासाठी, तुझ्यासोबत या सर्व जगाचा उद्धार करण्यासाठी दिलेलं हे शरीर, त्या शरीराचा तू काय उपभोग घेतलास, काय फायदा केलास, काय फायदा झाला तुला शरीर देऊन? यमाच्या यातनांनी तो जीव ज्यावेळी कळवळतो, चोरासारखा लपून इकडं तिकडं फिरतो, त्यावेळी ज्यांच्या त्यांच्या पापकर्मानुसार त्यांना वेगवेगळ्या प्रकारची जी नरक आहेत त्या नरकामध्ये त्या यातना देहाला टाकलं जातं. एकवीस प्रकारची नरक आहेत. तमिश्र नरक, लोहशंकू, महारौरव, शाल्मली, रौरव, कुडुमल, कालसूत्र, प्रतिमृती, संघात, लोहितोद, सर्विश, संप्रतायन, महानिश्य, काकोल, संजीवन, महापत, अवेधी, अंधतमिश्र, कुंभीपाक, संप्रतापन आणि तपन, एवढे नरक आहेत. काही पती पत्नी दोघं जोडीनं मिळून पापकर्म करतात. त्यांनी जोडीनं केलेले पापकर्म, त्यांच्या पापकर्माची शिक्षा त्यांना कशी भोगावी लागते पहा. तमिश्र, अंधतमिश्र आणि रौरव यासारख्या नरकामध्ये त्यांना ढकलून दिलं जातं आणि कल्पांतापर्यंत त्या नरकामध्ये यातना भोगत राहतात. महाभयंकर असणारा काळ, या काळाच्या पाशातून कोणी सुद्धा सुटलं नाही. भगवान श्री विष्णू सांगत आहेत गरुडजींना, हे garuda, या देहामध्ये जी बुद्धी दिलेली आहे ती बुद्धी मनुष्याला त्याच्या आयुष्याचा उद्धार करण्यासाठी, त्याच्या परिवाराबरोबरच इतर लोकांचा सुद्धा उद्धार करण्यासाठी दिलेली आहे. ज्यांनी त्यांनी आपापल्या आपापल्या ज्यांचे जेवढं सामर्थ्य आहे आपापल्या सामर्थ्याप्रमाणे अन्नदान करत जावं. अन्नदान का करावं? कारण जे दान आहे त्या दानाला वितरण म्हटलेलं आहे आणि ते वितरण वैतरणीमध्ये कामाला येतं. तुम्हाला मोठं अन्नदान घडत नाहीये ना पशु पक्ष्यांना, तुमच्या अन्नधान्यामधलं थोडंसं अन्नधान्य टाका. तुमच्यामध्ये सामर्थ्य असेल मोठा महायज्ञ करा, गाव जेवण द्या, एखाद्या तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी पंगत द्या. जे येणारे भाविक आहेत त्या भाविकांना अन्नदान करा. जोपर्यंत हातामध्ये आहे तोपर्यंतच करून घ्या. जोपर्यंत तुमच्या हातामध्ये कारभार आहे, तुम्हाला भगवंतांनी सगळं काही दिलेलं आहे, मग दान धर्म करण्यास काय एवढं कचरता? दान धर्म करा, जेणेकरून या इहलोकासोबत परलोकाची सुद्धा यात्रा सुखकर करता येईल. आपण प्रवासाला निघालेलो असताना शिदुरी बांधून घेतो, ती शिदुरी जसं प्रवासामध्ये कामाला येते त्याचप्रमाणे ज्यावेळी या इहलोकीचा प्रवास संपतो त्यावेळी इहलोकीपासून परलोकापर्यंत सुरू होणारा प्रवास, त्या प्रवासामध्ये गाठीमध्ये पुण्य असलं पाहिजे, पदरामध्ये आपल्या पुण्य असलं पाहिजे, तरच तो प्रवास सुखकर करता येईल. नाम सर्वात सोपं नाम आहे. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी म्हणायला काही श्रम लागत नाही, काही कष्ट लागत नाही, परंतु भगवंताच्या नामाचा जप करण्यासाठी सुद्धा या मनुष्यांना सांगावं लागतं. कलियुगामध्ये सगळ्यात सोपं साधन नामाचं साधन आहे, नामजप. सगळ्यात मोठा यज्ञ कोणता आहे? नामजप यज्ञ आहे. नामजप करा.
आणि या देहाने शक्य होईल तितकं या प्रपंचामधून वेळ काढून परमार्थ करा. भगवान श्री विष्णू गरुडजींना सांगत आहेत, हे garuda, आपल्या अन्नामधला आपल्या घासातला घास काढून देण्याची माणसाची प्रवृत्ती असावी. यज्ञ याग होत नसेल भगवंताची सेवा करावी, दान धर्म करावा. एखादं मंदिर पडलेलं असेल तर त्या मंदिराचा जीर्णोद्धार करावा. अन्नदानाबरोबरच इतरही विद्या विद्यादान आहे, ज्ञानदान आहे. संकोल संकल्पयुक्त निसंकोच मनाने दान द्यावं आणि दान देऊन त्या दानाचा उल्लेख करू नये, गुप्त दान द्यावं, जेणेकरून सर्वस्व दान ते फळाला येईल. या एकवीस प्रकारच्या नरकामध्ये ज्यांना त्यांना ज्यांच्या त्यांच्या कर्मानुसार भोग भोगावा लागतो आणि यांच्या कर्माचा जो भोग आहे या भोगातून आजपर्यंत कोणीही सुटलं नाही. त्यामुळे कर्म करत असताना आपण करत असलेला कर्म भगवंत पाहत आहे. आपल्या कानामध्ये श्रवण देवता रात्रंदिवस वास करत आहे आणि भगवंत तुमचं सगळं कृत्य पाहत आहे. आणि शेवटी ज्यावेळी यमधर्मासमोर तुम्हाला हजर केलं जाईल त्यावेळी तुमच्या गाठीमध्ये, तुमच्या पदरामध्ये काहीच पुण्य राहू द्या. त्यासाठीच गरुड पुराणाच्या तिसऱ्या अध्यायामध्ये आलेलं सर्व वर्णन जसंच्या तसं आपणाला सांगितलेलं आहे. गुह्याचं ज्ञान आपल्या अठरा पुराणामध्ये दिलेलं आहे आणि ते सर्वच्या सर्व ज्ञान आपण ग्रहण करणार आहोत. गरुड पुराणाच्या अठरा अध्यायामध्ये, सतरा अध्यायामध्ये दिव्य ज्ञान दिलेलं आपण ग्रहण करू. पुत्राचे काय कर्म आहेत आणि ज्यावेळी जीव शरीरामधून निघून जातो त्यावेळी तो जीव ते पितर खाली त्यांच्याच नातवांना सुखाने का खाऊ देत नाही?
ज्यावेळी त्यांच्या नावे दान धर्म केला जात नाही, त्यांना श्रा पिंड भेटत नाही, त्यावेळी तेच आपलेच पितर आपल्याला श्राप देतात का? ज्यांच्यासाठी मी आयुष्यभर कष्ट केलो, एवढी मोठी संपत्ती मी मिळवली, ते माझं पिंडदान सुद्धा द्यायला तयार नाही, माझं पिंड सुद्धा पाडायला तयार नाही, माझ्या नावे चार लोक सुद्धा जेवू घालायला तयार नाहीत. मग ते पितर ज्यावेळी श्राप देतात त्यावेळी त्यांचे नातू पंतू या पृथ्वीतलावर सुखाने खाऊ शकत नाही. त्यामुळं पितृदोष, जर तुम्हाला पितृदोष जर लाभलेला असेल तर तुम्हाला सुख लाभत नाही. आणि पितृदोष कधी लाभतो त्याविषयीचा सुद्धा सर्व वृत्तांत येणाऱ्या अध्यायामध्ये जाणून घेऊया. भगवा गरुड पुराणाचा तिसरा अध्याय याच ठिकाणी समाप्त झालेला आहे. रामकृष्ण हरी आदेश. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शक्य होईल तितक्या भाविकांपर्यंत या पावन गरुड पुराणांचा अध्याय पोहोचवा. तुमच्या सोशल मीडियाचे जे हँडल्स आहेत सर्व हँडल्सवर या कथा श्रवण करा, जेणेकरून सर्व सनातन सर्व भाविक भक्तांना या गरुड पुराणाच्या भव्य ज्ञानाचा, भव्य कथेचा अनुभव घेता येईल. रामकृष्ण हरी.